पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त प्रहार पक्ष वतीने सर्वत्र रक्तदान शिबिर घेण्याचा मानस व्यक्त करून चांदूर बाजार तालुक्यातून सुरुवात केली आहे. या दरम्यान आमदार बच्चू कडू यांनी अहिल्यादेवी होळकर प्रहार वाचनालयाचे उद्घाटन करण्यात आले.
रक्तदान शिबिर चांदूर बाजारमध्ये आयोजित करण्यात आलं आहे आणि काय उद्देश घेऊन हा शिबिर आयोजित करण्यात आला आहे?
आमची जे रुग्णसेवा आहे, जवळपास पंच्याण्णव शहाण्णवपासून आमची रुग्णसेवा अविरत सुरू आहे. प्रहारची सन्मान्य बच्चूभाऊ कडू जर फॉर्म जर भरण, नामांकन जर भरण तर आपल्या या रक्त रक्त रक्तदान करून फॉर्म भरते. कुठलाही आंदोलन करत रक्तदान करून त्याची सुरुवात करते. पूर्ण महाराष्ट्रात रक्तदानाचा तुटवडा आहे. पूर्ण महाराष्ट्रात आता प्रत्येक ब्लड बँकेत आपण पेपर वाचतो, प्रत्येक ब्लड बँकेत एक दोन एक दोन बॉटल आहे आणि रक्त रक्ताची आवश्यकता तेवढीच आहे, रक्ताची गरजही तेवढीच आहे. म्हणून अहिल्यादेवी होळकरच्या जयंतीच्या निमित्त आमदार बच्चूभाऊ कडून आजपासून पूर्ण आठवडाभर पूर्ण महाराष्ट्रभर आपापल्या प्रहारच्या आपल्या आपल्या शाखेत म्हणजे प्र-, प्रत्येक गावात हा रक्तदान शिबिर सुरू, शिबिराची सुरुवात करून आज आपला हा रक्तदानाचा सोहळा पूर्ण आठवडाभर सुरू ठेवला. अविरत सेवा ही आमची रुग्णसेवा आहे, ईश्वर सेवा आहे. रुग्णसेवा ही अविरत चालू राहिली पाहिजे. रक्त कुठं था-, रक्त ऑपरेशन कुठं रक्तापासून थांबलं नाही पाहिजे. याच्यासाठी सन्माननीय बच्चूभाऊ कडून ही सेवा सुरू केली. आज ही गाड-, गाडगेबाबा ब्लड बँक आमची इथं आहे. आज आमच्या चांदूर बाजार शाखेत इथं जवळपास पंच्याहत्तर बॉटल शहात्तर बॉटल झाले आहे. अजून सुरूच आहे, अजून एक तास बाकी आहे यांचा. एका तासात अजून एक दीड तासात जवळपास शंभरावर पोहोचून आमचा आकडा. आज आमच्या या रक्तदानाची सुरुवात आज प्रहार कार्यालयातून सुरू झाली आहे.
आज माननीय नामदार श्री बच्चूभाऊ कडू यांच्या संकल्पनेतून जे भव्य रक्तदान शिबिर आज अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त आज प्रहार कार्यालय येथे ठेवलं गेलं. आज हे बच्चूभाऊची संकल्पना नामांकनपासून, जे बच्चूभाऊ दोन हजार नऊ चौदापासून जे इलेक्शन लढत आहे तेव्हापासून हे संकल्पना चालू आहे. नामांकन तरी भरलं तर कोणतेही नामांकन भाऊंनी आपला निषेध जर जाहीर व्यक्त करायचा असेल तर भाऊंनी रक्तदान करून नित्य हे केलं. आणि आज जर पाहिलं तर आपल्या amravati जिल्ह्यात पूर्ण रक्त जे निर्णय घेतात ते अतिशय चांगले निर्णय घेतात. आणि आज जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा.
आणि आणि तो आपल्या.
शक्ती पक्षाचा संकल्प एक हप्ता रक्तदान शिबिर घेण्याचा झालेला आहे. अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त आज आमदार बच्चू कडू यांनी चांदूर बाजार येथील प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यालयामध्ये रक्तदान केलं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा रक्तदान शिबिर आठ दिवस सुरू राहील. प्रहारचा प्रत्येक कार्यकर्ता आणि प्रहारद्वारे संपूर्ण राज्यात रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येणार. राज्यात रक्ताचा तुडव तुटवडा बघ, बघ, बघितता हे शिबिर प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चू कडू यांनी आयोजित केले असून याला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. आज चांदूर बाजार येथे पंच्याहत्तर पेक्षा जास्त रक्तदात्यांनी इथे रक्तदान केलं आहे. मी कॅमेरा पर्सन मोनीसोबत नितेश किल्लेदार, सिटी न्यूज, चांदूर बाजार.